तर संजय राऊत यांच्या या आरोपांना संजय शिरसाट यांनी उत्तर दिलंय, बघूया.
संजय राऊत यांनी ट्विट करत व्हिडिओ एक शेअर केलेला आहे. त्यामध्ये असं दाखवले मुख्यमंत्री ज्या बॅगा आहेत ते घेऊन जाताना आणि पैसे वाटप असा एक आरोप त्यांनी केलेला आहे. एकंदरीत
काय त्या संजय राऊतला काही डोकं आहे का हो? तुम्ही काही दाखवता त्याचं. विमानातून उतरताना मुख्यमंत्री महाराष्ट्राचा दोन बॅग कपड्याच्या नसतात नसता का त्याच्यात? आणि कुठेतरी त्यांनी सांगितलं की त्यात बारा तेरा कोटी रुपये होते, दोन बॅगमध्ये बारा तेरा कोटी रुपये होते. याच्या डोळ्यामध्ये काय नोटा मोजायची मशीन लावली काय? असं काही बेछूटपणे बेताल वक्तव्य करणं आणि स्वतःला प्रसिद्धीच्या माध्यमातून पुढे आणण्याचा जो काही प्रकार आहे, यामुळेच ते उठाबा गटाला डुबवलंय त्यांनी. आणि म्हणून अशा आरोपाला लोकसुद्धा पाहत आहेत, सर्व जनतेने पाहिलं.
आम्ही पण अशा बॅगा मातोश्रीला दिला असं तुम्ही म्हणाले होते, नेमकं काय
अशा छोट्या बॅगा नाही, आम्ही मोठ्या बॉक्स दिलेले आहेत, कंटेनर ज्याला म्हणतात ना त्या टाईपने गेलेले आहेत. आणि याचे पुरावे सुद्धा त्यांना माहिती आहेत की कशामध्ये आले होते. हे अशा पैसे उघडपणे घेऊन जात नसतात, गपचूप जाऊन देत असतात. हे आता आम्हाला त्याची प्रॅक्टिस झालेली होती ना, म्हणून तर आम्ही त्यांना सोडलं.
ही प्रॅक्टिस कुठे झाली मातोश्रीला?
मग मातोश्रीला जाणार कुठं पैसा? अहो, यांना खोके मोजायची खऱ्या अर्थानं सवय त्या लोकांना आहे. उद्या जर पराभव झाला, बघा आम्ही सांगितलं होतं नोटा वाटल्या, बघा आम्ही सांगितलं ई व्ही एम मशीन त्यांची हॅक केली त्यांनी, या सगळ्या कारणं उद्या दाखवताना
पोलिसांच्या साक्षीने, पोलिसांच्या सोबतीने हे पैसे वाटले जात असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. दुसरं असं की सीबीआय असेल, ईडी असेल, ही त्यांची मोदींची टोळी असं ते म्हणतात.
सीबीआय, ईडी ही जी सगळी जी काही संस्था आहेत त्या स्वायत्त संस्था आहेत. मग याचा जर वापरच करायचा असता तर या संजय राऊतला आम्ही बाहेर ठेवलं असतं का? हे जे बकबक करतो तर याला पहिलं जेलमध्ये नसतं टाकलं.
तर असं काल राज ठाकरे यांची सभा झाली, त्या सभेमध्ये ते असं म्हणाले की ज्या छगन भुजबळांनी बाळासाहेबांना अटक केली त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात.
हे उबाठा गटाबद्दल बोललेले आहेत, तुम्ही त्याला इकडे टर्न करू नका. उबाठा गटाचे नेत्यांबरोबर ते अडीच वर्ष बसले होते. शिवसेना प्रमुखाबरोबर बद्दल बेताल वक्तव्य करणारे आज त्यांचे स्टार प्रचारक आहेत. म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय असं सगळं ऍक्टिंग करून बोलणारे आज त्यांचे स्टार प्रचारक आहेत. म्हणून उबाठा गटानं बाळासाहेबांच्या विचाराला मूठ माती दिली, हे आमचा राग आहे. आणि तोच राग राजसाहेबांनी कालच्या ठाण्याच्या सभेमध्ये व्यक्त केला आहे. मांडीला मांडी लावून बसता तेव्हा काही वाटत नाही आणि आज आम्हाला नावं ठेवायला लागलीत. म्हणून जेव्हा स्वतःचा वेळ येतो, स्वतःसाठी करावं लागतं, त्या टायमाला सर्व गुन्हे माफ. आणि वेळ गेली की बघा गद्दार, हे खोके, हे सगळं आता लोकांना इतकं अंगवळणी पडलं की यांनी बोललं की लोक म्हणतात याच्यानंतर काय बोलणार आहे. म्हणून याच्याकडे गांभीर्याने आपण आम्ही लक्ष देत नाही.
कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, Pudhari News, छत्रपती संभाजीनगर.